नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला होता की आपण गाडीवरून फिरायला गेलो होतो. आपल्या लहानपणी ज्या आम्ही गावात जात होतो त्या गावात गेलो होतो. त्याच्यानंतर मी आपल्या शेडापाशी आलो होतो आणि आपली गाडी खूप खराब झाली होती. पावसामुळे भिजून चिखल वगैरे त्याच्यावरती जास्त उडला होता आणि गाडीच्या वायरा पण तोडलेल्या होत्या उंदरांनी. शेडात आम्ही गाडी लावतो त्यामुळं. तर आपण आता गाडी जेवढं आपल्याला जमल तेवढं आपण करूया. पहिल्यांदा गाडी आता आपण साफ करतोय, पाण्यानं धुवून टाकतोय. त्याच्यानंतर आपण साईडचे दोन कवर काढायचे, बॅटरीच्या जागेवरचं आणि एअर क्लीनरच्या जागेवरचं, एअर फिल्टर असतो तो. त्याच्यानंतर आपण शीट कवर काढूया. शीट कवर काढल्यानंतर आपल्याला समजेल की किती वायरा तोडलेल्या आहेत गाडीच्या. त्या वायरा आपल्याला जोडता येत आहेत का नाही येत ते पाहूया. कंडिशन गाडीची खूप खराब आहे, तर बघू किती कवर होतं आहे आपल्याला. त्याच्यानंतर कशी दिसते गाडी नक्की सांगा आणि बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. खूप दिवस झालं सीट काढलेली नाही आहे, त्यामुळं नट टाईट आहे थोडा, त्यामुळं वेळ लागतोय सीट ओपन करायला. गाडीला खूप वर्ष झालेले आहेत, 2002चं मॉडेल आहे, त्यामुळं तरीसुद्धा कंडिशनमध्ये आहे, कारण जास्त त्याला यूज कोण करत नाही गाडीला. नट खूप टाईट आहे, त्यामुळं लवकर निघत नाही. आपण काढण्याचा प्रयत्न करूया. सीट कवर काढल्याशिवाय समजणार नाही गाडीची आतमधून काय कंडिशन आहे, उंदरांनी किती वायरा तोडल्यात व काय कंडिशन झालेली आहे.
दोन्ही साईडचे नट एका वेळेस खोलायचे, कारण काय होतं, आपण एका साईडचा खोलला तर दुसऱ्या साईडच्या नटावरती लोड येतो आणि तो जाम होतो. त्यासाठी थोडा ह्या साईडचा ओपन करायचा, नंतर त्या साईडचा ओपन करायचा, तेव्हा सहज नट निघतात. मी गावाला होतो तेव्हा गाडीला ते चॉकअप्सरला तुम्ही बघू शकता रेडियम केलेलं आहे. मला रेडियम करायचा खूप नाद होता, त्यामुळं मी रेडियम त्यावेळेस केलेला अजूनसुद्धा आहे. तर नट खोलून झालेले आहेत, आता शीट काढलेले आहे आणि बघूया आपण आता गाडीची काय कंडिशन आहे. तो कागद आहे टाकीपाशी ठेवलेला, टाकी पण पूर्ण अशी खराब झालेली आहे, साईडनं तांबरलेली आहे. तर बघूया आपण गाडीची कंडिशन काय आहे. बघा मित्रांनो, पूर्ण खराब झालेले आहे, आतमधून वायरी वगैरे तोडलेले आहेत आणि उंदरांनी गाडीचं एअर क्लीनरची पाईप असते ती पण तोडलेली आहे. तुम्हाला एअर फिल्टरच्या वरती सीटच्या खाली एअर क्लीनरची पाईप असते एल आकाराची, ती पूर्ण खाल्लेली आहे उंदरांनी, काय ठेवलेलं नाही त्याचं. तर आता बघूया ह्या साईडचा आपला एअर फिल्टर आहे, एअर फिल्टर खोलूया आणि एअर फिल्टरची पण काय कंडिशन आहे ते बघूया. हे बघा, एअर फिल्टर खोललेला आहे, आता ते बाहेर काढून बघावं लागेल आपल्याला. तो थोडा पेट्रोलनं क्लीन करावा लागेल. गाडी थोडी आता खोललेली आहे तर धुवून घेतो आणि वायरी पण आपल्याला चिकट टेपनं पॅक कराव्या लागतील. हे साईडचे कवर आहेत, कवर पण धुवून घेतो आतमधून वगैरे. मग बघा नंतर तुम्ही गाडी कशी दिसते नक्की सांगा मला.
पावसाळ्यात कधीही गाडी धुतली तर आपल्या गाडीच्या रिमांना पेट्रोल किंवा रॉकेल ने क्लीन करत जावा. त्यामुळं काय होतं, रिमा तांबरत नाहीत आणि खराब होत नाहीत लवकर. साईडचे कवर क्लीन झालेले आहेत, आता ते साईडला उभे करून ठेवूया. त्याच्यानंतर वायरी आपण जोडणार आहे. मी थोडे दिवस गॅरेजमध्ये काम केलं होतं, शिकायसाठी जात होतो, त्यामुळं थोडा फायदा होतो आहे आत्ता मला, कारण कोणती गोष्ट शिकलेली वाया जात नाही. त्यामुळं मला थोडं माहिती आहे की गाडीचं काय खोलायचं, कसं खोलायचं ते. आपल्याला कॉल आला होता घरून, त्यामुळं रिंगटोन वाजत होती. हे बघा, गाडी धुतलेली आहे पण वायरींची खूप कंडिशन खराब आहे. आता तात्पुरता आपल्याला वायरी चिकट टेपनं चिकटवाव्या लागतील, नंतर मग आपण गाडीचं काम करणार आहे. हे बघा, उंदरांनी पूर्ण वायरीची हालत खराब करून टाकलेली आहे, काहीसुद्धा ठेवलेलं नाही आहे. त्यामुळं बॅक साईडचे इंडिकेटर आणि ब्रेक लाईट लागत नाही. बॅटरीपाशी पण हालत खराब आहे, खूप वायरी तोडलेल्या आहेत. तर बघूया जेवढं कवर होतं तेवढं करूया. आता चिकट टेप आणलेला आहे घरून, तर चिकटवून घेऊया, नंतर मी दाखवतो तुम्हाला किती कवर झालेला आहे.
तर झालेलं आहे आपलं काम आता चिकटवून वगैरे. तर आता एअर फिल्टर थोडा पेट्रोलनं क्लीन करूया आणि होता तसा जोडूया. पेट्रोलनं क्लीन केला म्हणजे थोडं त्यातली घाण कचरा निघून जातो आणि गाडी आपली चालायला थोडी बरी पडते. एअर फिल्टर जोडून घेऊया, त्याच्यानंतर साईडचे कवर आणि शीट लावूया आणि बघूया गाडी आपली स्टार्ट होते का. आपण केलेलं आहे थोडंफार, जेवढं आपल्याला माहीत आहे तेवढं. तर झालेलं आहे बऱ्यापैकी. तर त्याचं कवर लावूया आता एअर फिल्टरचं. नट टाईट करताना क्रॉस नट टाईट करायची, एक नट पूर्ण टाईट नाही करायचा, सर्व नट एक साथ टाईट करायची. त्यामुळं काय होतं, पूर्ण साईडनं परफेक्ट आपलं कवर बसतं, थ्रेड खराब होत नाहीत किंवा क्रॉस बसत नाही.
नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला होता की आपण गाडीवरून फिरायला गेलो होतो. आपल्या लहानपणी ज्या आम्ही गावात जात होतो त्या गावात गेलो होतो. त्याच्यानंतर मी आपल्या शेडापाशी आलो होतो आणि आपली गाडी खूप खराब झाली होती.
तर झालेला एअर
पावसामुळे भिजून
फिल्टरचा झाकण आपल्याला कवर बसवलेला आहे.
चिखल वगैरे त्याच्यावरती जास्त उडला होता आणि शीट राहिलेल्या शीट पॅक करूया आणि बघूया गाडी स्टार्ट होती का.
आता गाडीच्या वायरा पण तोडलेल्या होत्या उंदरांनी.
शेडात आम्ही गाडी लावतो त्यामुळं. तर आपण आता गाडी जेवढं आपल्याला जमल तेवढं आपण करूया. पहिल्यांदा गाडी आता आपण साफ करतोय, पाण्यानं धुवून टाकतोय. त्याच्यानंतर आपण साईडचे दोन कवर काढायचे, बॅटरीच्या जागेवरचं आणि एअर क्लिनरच्या जागेवरचं, एअर फिल्टर असतो तो. त्याच्यानंतर आपण शीट कवर काढूया.
मित्रांनो, शीट कवर लावलेला आहे. आता आपण गाडी बघूया चालू होती का.
शीट कवर काढल्यानंतर आपल्याला समजेल की किती वायरा तोडलेल्या आहेत गाडीच्या.
तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा.
त्या वायरा आपल्याला जोडता येत आहेत का नाही आहेत ते पाहूया. कंडिशन गाडीची खूप खराब आहे. तर बघू किती कवर होतंय आपल्याला. त्याच्यानंतर कशी दिसते गाडी नक्की सांगा. आणि बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, गाडी आपली चालू झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असंच प्रेम कायम राहू द्या. धन्यवाद.